माझे नाव आहे नरेंद्र कुमार यशवंत चौरागडे, सरपंच, ग्रामपंचायत मोहाडी. आणि आपल्या मोहाडी ग्रामपंचायत अंतर्गत मांडवदेवी मेन रोडपासून ते सचिवालयापर्यंत असलेला सिमेंट रस्ता बांधकाम 5.5 मीटरचा आहे. पण ठेकेदाराने मागच्या आता 15 दिवसापासून त्यांनी काम सुरू केले आहे आणि तो सदर काम हा सार्वजनिक बांधकाम विभाग गोंदियाकडून आहे आणि तिथे ते बांधकाम संबंधित बारेवार नामक ठेकेदाराला आहे. पण आतापर्यंत तो बारेवार नामक ठेकेदार त्या रोडावर आलेला नाही आहे. त्यांनी पेटी कॉन्ट्रॅक्ट म्हणून एक सय्यद खान म्हणून घोटीचा व्यक्ती काम बघत आहे आणि तो करत आहे. आणि सदर रोडावर हा काम सरळ सरळ निकृष्ट दर्जाचा आहे असं मी जेईलाही पुन्हा सांगितलं, पण जेई ऐकत नाही. आणि जेई आला एक दोनदा, पण त्यांनी बघितला माहीत नाही, पण ते गायकवाड जे आहेत ते पण फोन रिसीव्ह करत नाही. सदर रोडावर सिमेंट जेव्हा बेस झाला आणि बेसच्या नंतर वेरिंग कोट करत आहेत, त्या वेरिंग कोटावर व्हायब्रेट मशीन चालवायला पाहिजे, पण आतापर्यंत त्यांनी व्हायब्रेट मशीन चालवली नाही आहे. आणि पाण्याची फार या आहे, पाणी ते शिडकाव त्या प्रमाणात करत नाही सिमेंटवर. लंबाई आता त्यांनी घेतला आहे 450 मीटर होती, पण आता 390पर्यंत बेस केला आहे. आणि बेस बी त्याप्रमाणे त्या रोडावर दळणवळण आहे, जे दिवसभरातून 400-500 गाड्या जातात, टिप्पर जातात, ST बस जाते, शालेचे मुले वगैरे जातात, शेतकरी जातात. त्या प्रमाणात तो बेस 8 ते 10 इंची व्हायला पाहिजे होता, पण त्या ठेकेदाराने 3 ते 4 इंची बेस केला आहे आणि आता 5 ते 6 इंचीचा वेरिंग कोट लावत आहे. मी ह्या विषयी संबंधित जेईला विचारलो, ठाकरे म्हणून नामक जेई आहेत त्यांना, तो म्हणे हमारे डिपार्टमेंट से ऐसा ही रोड बनता है. आणि जो आता सध्या जो बनत आहे असलेला रोड हा फार निकृष्ट दर्जाचा आहे. पाण्याचा शिडकावसुद्धा कमी करत आहेत. आज बनलेल्या रोडावर दुसऱ्या दिवशी 2 वाजेच्या नंतर टँकरनं पाणी मारतात का. आता तर मध्ये 2 दिवस अगोदर त्याने दोन दोन दिवसपर्यंत गॅपच टाकले होते. तरी मी त्या ठेकेदारालाही बोललो आणि त्या संबंधित ठाकरे जेईलाही बोललो. अशा प्रकारे निकृष्ट दर्जाचा रोड बनत आहे. हेच काम अगर आपल्या ग्रामपंचायत मार्फत केलं असता तर चांगला आणि व्यवस्थित झालं असता असं मला वाटतं.